जायचंच आहे आईला, बॅग वगैरे पॅक करायची, पण ऐनवेळेवर बॅग पॅक न करता डायरेक्ट इकडे हॉस्पिटलमध्ये यावं लागलं आम्हाला.
कधी येता कधी येता म्हणून सर्वांचं चालू आहे त्यांचं.
सर्व पण हां, कारण बरंच नाही आता, काय तिथं जाऊ नाही का.
हो ना.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग, नमस्कार.
तर काय चालू आहे?
नाश्ता केला आता सध्या.
नाश्ता केला?
हो. चहा बनवताना चहा केला, चहावर लक्षच नाही राहत.
चहावर लक्ष नाही राहत का?
<chuckles>
सकाळचा चहा असते, नाश्ता पण असते. चहा नाश्ता नाश्ता केला आणि थोडंसं चहा घ्यायचा आता. आणि इकडं सकाळचं चालू पण आहे स्वयंपाकाची तयारी तिचं.
स्वयंपाक चालू आहे.
तर तयारी झालेली होती जाण्याची,
हो ना. सर्व तयारी झालेली आहे आपली. आईची तब्येतच बिघडली, बरं नाही वाटत आईला.
कारण इकडे नाश्ता वगैरे सर्व झालेला होता, तयारी झालेली आहे. आणि पुन्हा बॅगाही भरायचं समजा चालू होतं, नेमके कोण जाणार ते माहीतच पडणार होतं तुम्हाला.
हम्म. हो ना. पहिले दवाखान्यात नाही आईला,
हां, तसंच करावं लागणार आता.
नंतर. हो.
आईचं पाहिलं इकडं खरंच तसंच आहे.
तब
आई काय झालं?
तब्येत नाही आईची बरोबर.
हो ना, ऐन इकडं जालन्याला जायचं. ठीक आहे, पहिलं इकडचं बघायचं दवाखान्यात आता. बघा अचानकच तब्येत खराब, म्हणजे काल ठरलं होतं की जाणार म्हणून.
हो हां. हे वातावरण पण बरोबर नाही ना, थंडी पडत आहे, ऊन पडते, त्याच्यानं ताप सर्दी,
हम्म. ताप सर्दी
त्यामुळे.
सर्व खोकला आहे आणि बरंचसं जे आहे अचानकच तब्येत वगैरे खराब झाली आईची. आता आम्ही तर निघालो होतो तसं म्हणजे गावाकडे जाण्यासाठी, दिसलं असतं कोण जाणार किंवा काही तर.
हो ना.
आणखी सर्व खरेदी झालं, खाऊचं तयार केली, सर्व कपडे वगैरे घेतले आहे ना, सर्व तयार झालेली आहे.
हो ना, सर्व झालं. पण आता तब्येतीचं काय, सर्दी ताप झाला याला, बरं नाही वाटत, डोकं दुखत आहे म्हणतात आई.
ऐन वेळेवरती आता निघायच्या टायमालाच अचानक डोकं वगैरे चालू झालं आणि तब्येतही खराब झाली.
हम्म.
बघू आता उद्या समजेल आपल्याला कोण जाणार कोण नाही तर.
पहि हां, पहिले दवाखान्यात दाखवून द्या.
पहिले दवाखान्यात जायचं, दवाखाना करायचं आहे.
हो.
तसाही वेळ आहे, एक दोन दिवस वेळ राहणार आहे कार्यक्रमाला.
दवाखान्यात पण बरं वाटतं मग जाऊन.
तर पहिले दवाखान्यात जायचं आहे मित्रांनो, नंतर पुढचा जो आहे तिकडचा जो प्रोग्राम राहील त्या प्रोग्राम किंवा भेटण्याचा प्रोग् भेटाचा प्रोग्राम तर तो येणारच आहे. पहिले दवाखान्यात जावं लागणार, कारण सर्व तयारी वगैरे केली, ते बॅग पण भरली होती आईनं. जायचं दवाखान्यात पहिलं. चला, अचानकच तब्येत खराब झाली आईची गावाला जायच्या टायमाला.
चल.
थोडंसं कसं घ्या तुमचं.
हो ना, झोपून झोपून कुठपर्यंत झोपून राहणार,
हम्म.
कारण आणखी तब्येत खराब होईल गेलं तिकडं तर.
हो ना, तेच.
रस्त्याने जास्त हालत नाही.
हम्म.
हं?
दाखवून द्यायचं.
रस्त्याला
हो, रस्त्यानं त्रास होते ना.
एक तर तीन चार तास लागते ना जायला.
हो,
संध्याकाळच होते.
हो, संध्याकाळच होते. पूर्ण दिवसभर बसून म्हटलं मग
पूर्ण दिवस जाते. हं.
दूरचं गाव आहे.
आणखी त्या भेटीला जायचं काय, भेटीला जाणं समजा, कारण चालूच राहणार आहे ना. ऐन सर्व तयार म्हणजे सर्व झालेलं आहे.
हो ना.
आपण व्हिडिओमध्ये दाखवायलाच आहे काय काय केलं, कपडे खरेदी, त्यानंतर खाऊचं तयारी,
हो,
हम्म, सर्व घेतलेलं आहे. तर ते जायचं आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, पहिले आता दवाखान्यात जाणार, आईला तब्येत खराब झालेली आहे.
दवाखान्यात नाही पहिले.
चला. तर ऐन वेळेवरती तब्येत खराब झाल्यामुळे आम्ही आता जातो आहे आईला घेऊन दवाखान्यात.
हो.
बाकीचा शूट नंतर राहणार. तर मित्रांनो बघा, तुम्ही पाहिलं असेल सकाळीच त्रास वगैरे चालू होता आईला, आणि आता ऐन आज जायचं म्हटलं तर इकडे दवाखान्यामध्ये यावं लागलं आणि दवाखाना पण केलेला आहे आता, आणि गोळ्या पण घेतल्या. तर बघू एक दोन दिवस आरामच करावा लागणार आहे, त्याच्यानंतरच तिकडे गावाकडे जाणं होईल. बराच त्रास होता आईला. असं क्लिनिक वगैरे आहे, त्रास खूप आहे. ॲक्च्युली कसं आहे, सर्व तयारी झाली, सर्व तयार झाल्याच्या नंतर म्हटलं की बा आता जायचंच आहे आईला, बॅग वगैरे पॅक करायची, पण ऐनवेळेवर बॅग पॅक न करता डायरेक्ट इकडे हॉस्पिटलमध्ये यावं लागलं आम्हाला. तपासणी वगैरे केली त्यांनी आणि थोडंसं सांगितलं की थोडंसं आहे त्रास, म्हणजे तसं स्पाईल्स म्हणतात त्याला, थोडंसं त्रास वगैरे होता स्पाईल्सचा, त्याच्यामुळे मग पहिले इकडे केला आणि नंतर गावाकडे जायचं बघणार आहे. तर असं आहे, पहिले आता सध्या दवाखाना वगैरे केल्याच्या नंतर नंतर बघू, असं आहे पाहिलं असेल. आणि नंतर मग गावाकडे जायचा विचार करावा लागणार आहे. घरी आता राधिका पण आहे, तिचं पण चालू आहे तयारी. आणि बरेच जण जे आहे आता जालन्यावाले पण ते पण वाट पाहत असणार आपली की बा आज येणार होती, फोन पण लावला त्यांना, मग वेळेवर का कॅन्सल केलं, त्याचं पण चालू आहे म्हणणं. पण तुम्हाला माहीतच पडलं आता काय झालं तर. तर ठीक आहे मित्रांनो, हा थोडासा इथला शूट घेतलेला आहे, बाकीचा शूट आपला राहणारच आहे घरचा. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण इकडं आईचं कसं आहे त्रास पाहायला जात नाही आहे. निघायचं आपल्याला का, चला आम्ही घरी जातो, त्यानंतर पुढचा शूट तुम्हाला दाखवतोच कंटिन्यू.
तर मित्रांनो आत्ताच आलेला आम्ही दवाखान्यातून. इकडं थोडंसं पाहिलेलं आहे काय केलं काय नाही. तर इकडं राधिका चालू आहे स्वयंपाक.
हो.
काय केलं काय जेवण?
डाळ भाजी भात पोळी.
डाळ भाजी भात पोळी.
हो.
पण मसाल्याचं वगैरे केलं नाही ना असं काही तिखट वगैरे?
नाही मसाला.
<clears throat> कारण फिक्कं सांगितलेलं आहे खायला, जास्त असं तेज वगैरे खायला सांगितलेलं नाही आहे.
हो. दवाखाना लवकर झाला.
हो लवकर, म्हणजे आता कसं आहे तिथं गर्दी नव्हती ना जास्त, जास्त गर्दी नसल्यामुळे गेल्याबरोबर तर नंबर लागला आणि दवाखाना केला.
हां. लव हां लवकर झालं. गोळ्या वगैरे दिला असतील ना?
हां हां गोळ्या दिला का, गोळ्या वगैरे दिला सर्व.
गोळ्या
आणि थोडंसं रस आणि केळं पण आणलं सोबत.
खूप मोठं दिलं मेडिसिन.
येताना काय तर घ्या म्हटलं भात का खाऊ.
मेडिसिन खूप मोठं.
हो गोळ्या खूप मोठ्या आहेत पण
किती दिवसाचं आहे? बापरे. <chuckles> एवढं.
पाच दिवसाच्या गोळ्या म्हणतात. आणखी काय सांगितलं डॉक्टर? ते दही ताक ते पण खायला सांगितलं नाही म्हणतात.
हां.
कारण असं आम्ही गेलो तेव्हा ते म्हणत होतं की बा दह्यानं ते त्रास होते म्हणून तुम्हाला थोडंसं दही वगैरे खाऊ नका, आंबट थोडंसं कमी खा.
हं. दही वगैरे.
तुला कसं थोडंसं म्हटलं आंबट चांगलं होईल, पण झालं उलटं ते म्हणत की दोन दिवस खाऊ नका, नंतर खाल्लंच चालते.
हो आप बरं.
आणि भात पण केला का सोबत?
हो भात केला ना, पोळ्या टाकते आता गरम जेवायला.
हो भात पण कमीच पाहिजे म्हणा. मग आता फोन आला होता तिकडून जालन्याहून, फोन आला होता
फोन तर आलेला आहे आईला, कधी येता कधी येता म्हणून.
सर्व पण.
सर्वांचं चालू आहे त्यांचं.
हां कारण बरंच नाही आता काय तिथं जाऊ नाही काय, त्यापेक्षा थोडंसं एक दिवस का लेट.
हो ना. मग.
तर आत्ता दवाखान्यातून आल्या तर पण चा चालूच आहे आणखी पण थोडंसं वाटलं की कमी वगैरे होईल.
हो.
आणि आता स्वयंपाक चालू आहे, थोडंसं जेवण वगैरे करायचं आणि गोळ्या घ्यायच्या आहे, टॅबलेट घेऊन. <coughs> हा जेव्हा आधीची गोळी आणि नंतरच्या गोळ्या जेवण झाल्याच्या नंतर आहे.
हो.
आणखी काय केलेलं आहे?
हेच पनीर भुर्जी.
साधं पनीर आहे ना इकडे, किती केलेलं आहे पनीर इकडं.
हां. पोळ्या टाकू लगेच जेवायला बस.
तर मित्रांनो असंच आहे, आज जायचं होतं पण ऐन वेळेवरती कॅन्सल झालेलं आहे जालन्याला जायचं, कारण दवाखान्यात जावं लागलं आईला.
अचानक तब्येत मग तेच तर, नाही तर आई जाणार होते ना.
हा दुसरी घ्यायची, तीच घ्यायची एक, तीच घ्यायची एक.
आणखी मग
तब्येत चांगली होते आईची.
तब्येत झाल्यावरच का
हो.
ऐन वेळेवर झालेलं आहे, कारण दवाखान्यात कसं जायचं अर्जंट असते ना, दवाखान्यात पहिले न्यावं लागते, बाकीचं कसं चालून जाते. तर असं होतं मित्रांनो, आईला जायचं होतं गावाला, पण ते झालं कॅन्सल. आता वारंवार तेच होत आहे.
हो ना.
तर व्हिडिओमध्ये आपलं तेच सांगायचं होतं आज. तर हा व्हिडिओ
बरं वाटलं तर जाते नाही.
तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आणखी
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, कमेंट करा,
आणखी आपण व्हिडिओमध्ये म्हणत नाही तर शेअर पण करा.
शेअर पण करा.
हां, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, कारण इकडे बाय बाय करायचे घ्यायला लागलेले आहे, कारण आज सुचत नाही आहे काहीच, काय करावं काय नाही तर आईला तब्येत बरोबर नाही आहे त्यामुळं.
बाय. हो ना. तेच तर, तब्येत बरोबर नसली की हे नाहीच नाही.
आणखी हे पूर्ण राधिकाचं पण चॅनल चालू झालेलं आहे, राधिका रेसिपी चॅनल.
हो.
कसं त्याच्यावरती रेग्युलर व्हिडिओ पडत नाही आहे, पण सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यावरती पण तुम्हाला बरेचसे प्रोग्राम आहे ते भेटणार आहे. ॲक्च्युली आम्ही जेव्हा लाईव्ह वगैरे गेलो तर ते व्हिडिओ पण येणार आहे.
हो.
जालन्याला गेलो आम्ही तर त्याचे पण लाईव्ह व्हिडिओ येणार आहे. तर नक्की त्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघा तिकडं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.